नांदेड शहरातील पीपल्स महाविद्यालयातील चा अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस स्नेहसंमेलन, बक्षीस वितरण व समारोप समारंभ संपन्न. केवळ ज्ञानच नव्हे तर विद्यार्थ्यांनी एखादी कला व क्रीडा प्रकार जोपासला पाहिजे. जीवनामध्ये अनेक ताणतणाव असून यातून मुक्त होण्याचे साधन म्हणजे कला व क्रीडा आहे आणि याची जडणघडण ही कॉलेजमधूनच व्हायला पाहिजे, असे प्रतिपादन नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी पीपल्स कॉलेज नांदेडच्या वतीने आयोजित पीपल्स अमृत महोत्सव स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीसच्या समारोप कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना केले. दिनांक तीस व एकतीस जानेवारी रोजी पीपल्स कॉलेज येथे आयोजित केलेल्या स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक एकतीस जानेवारी रोजी विविध कला गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये एकपात्री अभिनय, फॅन्सी ड्रेस, गीतगायन, पोस्टर मेकिंग, रांगोळी स्पर्धा, नृत्य इत्यादींमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रमात जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत पुढे बोलताना म्हणाले की, विद्यार्थ्यांच्या विविध कला गुणांना वाव देणारी, विशेषतः सांस्कृतिक व वैचारिक अधिष्ठान असलेली संस्था म्हणजे नांदेड एज्युकेशन सोसायटी असून आपण या संस्थेचे विद्यार्थी आहात. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये विद्यापीठातून एम ए मराठीमध्ये सर्व द्वितीय येणारी कुमारी कदम समीक्षा गंगाधर, एम ए हिंदीमध्ये सर्व तृतीय श्री शेख सलीम रफिक व आंतरविद्यापीठ व अश्वमेध स्पर्धेमध्ये खो खो क्रीडा प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करणारा आकाश चंचलवाड यांचा सत्कार माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर आर एम जाधव यांनी केले. याप्रसंगी दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध ग्रामीण कथाकार श्री राम तरटे हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, आज अनेक लोक स्टेटस ठेवतात, परंतु विद्यार्थ्यांनी ज्ञान घेऊन आपले असे स्टेटस निर्माण केले पाहिजे की त्यांचे स्टेटस अनेकांनी ठेवले पाहिजे. पुढे त्यांनी आपल्या ग्रामीण कथा बाराण्याची बोंब सादर करून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. अध्यक्षीय समारोपामध्ये संस्थेच्या सचिव प्राध्यापक श्यामल पत्की म्हणाल्या की, एखादं ध्येय समोर असले की माणूस खूप मेहनत व प्रयत्न करतो आणि आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचतो. त्यामुळे प्रयत्नांचंच दुसरं नाव यश असते आणि आपण सतत प्रयत्न व मेहनत केलीच पाहिजे. यावेळी मंचावर शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप नागापूरकर, नांदेड एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी ॲडव्होकेट सी बी दागडिया, नौनिहाल सिंग जहागीरदार, दीपनाथ पत्की, कुमारी शांभवी साले, डॉक्टर यशपाल भिंगे, प्राध्यापक विलास वडजे, उपप्राचार्य डॉक्टर अशोक सिद्धेवाड, प्राध्यापक ए आर इनामदार, डॉक्टर बाजीराव वडवळे हे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक विजय कदम यांनी केले तर आभार डॉक्टर विशाल पतंगे यांनी मानले. पीपल्स अमृत महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी doctor C K Harnawale, doctor Anant Raut, doctor Sachin Pawar, doctor Manisha Gahilot, doctor Mathu Sawant, doctor Balaji Potulwar, doctor Vitthal Dahiphale, doctor Dnyaneshwar Digole, doctor Reshma Doiphode, doctor Mukund Kawade, प्राध्यापक आनंद थोरात, ग्रंथपाल प्राध्यापक संदीप गायकवाड, डॉक्टर विजू जाधव, डॉक्टर पूनम लोहाना, डॉक्टर आम्रपाली कसबे, श्री रोहिदास आडे, राहुल गवारे, रवी शेंडेराव, गोविंद कुंटे, किरण कुलकर्णी आदींनी परिश्रम घेतले.
आज ते ग्रंथपाल प्राध्यापक संदीप गायकवाड सरांचंही स्वागत करण्याचे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित नांदेड एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारिणीचे सदस्य माननीय नवनी हलसिंग जहागीरदार सर, तसेच दुसरे स्कूल कमिटी पीपल्स कॉलेज नांदेडचे अध्यक्ष, त्यासोबत आता कार्यक्रमाला थोडी
संपदा देशपांडे. आणि विजेत्या ठरलेल्या रांगोळीमधून द्वितीय आलेली अनुजा आलेली दिव्या शेठ, गुणवंत विद्यार्थिनी, बीकॉम स्पर्धेमध्ये प्रथम विनोद, बारावीमध्ये शिकत असलेला बी ए द्वितीय वादविवाद स्पर्धेमध्ये प्रज्ञा वाघमारे, कथाकथन स्पर्धेमध्ये द्वितीय राम तरडे सर. वेलंकीवार अकरावी लिंगम ग्रुप. यानंतर नृत्य वैयक्तिक द्वितीय प्रियंका लिंबेकर.
रोहन नवघडे.
तेवीस वर्षानंतर याच महाविद्यालयाच्या निरोप समारंभासाठी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहता यावं इतकं भाग्य माझ्या पदरी पडलं, त्यामुळे या मातीला मी नम्र विनंती, नम्र अभिवादन करतो. खर तर प्राध्यापकांच्या पुढे बोलण्या एवढा मी नक्कीच नाही, कारण गुरुवर्यांचा सन्मान आयुष्यभर आपल्या मनात आपण जपत असतो. मी नेहमी दोन माणसांचा आदर करतो, एक शिक्षक आणि दुसरा शेतकरी. ही दोन माणसं ज्या दिवशी बेईमानी करतील त्या दिवशी राष्ट्र नव्हे जग संपुष्टात येईल. इतकं ह्या दोन व्यक्तींना आपण सर्वच जण जपलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं. या महाविद्यालयामध्ये दोन हजार दोन मध्ये ऍडमिशन घ्यायला जेव्हा मी आलो तेव्हा माझ्या कागदपत्रांची माझी अवस्था काय होती हे अशोक सिद्धेवाड सरांना माझ्यापेक्षा अधिक चांगलं माहित आहे. कारण थरथरते हात, गावाकडून आलेला मी, घामाघूम झालेला चेहरा, गावाकडची पॅन्ट शर्ट आणि पायामध्ये गझल नावाची स्लीपर, या मातीवरती पाय जेव्हा पहिल्यांदा ठेवले तेव्हा कॉलेज बघितल्यानंतर काळजात धस केलं होतं की एवढ्या नामांकित महाविद्यालयामध्ये मी प्रवेश घ्यायला आलो आणि व्हावे तितके जास्त होते. सिद्धेवाड सरांनी माझ्यासाठी स्वतः प्राचार्य व्ही एन इंगोले सरांकडे शब्द ठेवला, माझ्या गावाकडचा पोरगा एक वेळेस ऍडमिशन द्या, नक्कीच तो चांगल्या पद्धतीने अभ्यास करेल. मग इतर पोरांसारखं मलाही कधीतरी वाटायचे की या हिरवळीवर एखादी गर्लफ्रेंड भेटते का. कधीतरी त्या ग्रंथालयापासून वर पायऱ्या चढताना मनाला वाटायचं कधीतरी एखाद्या पोरीला धक्का मारता येईल का. पण मनात भीती कायम असायची. Siddhewad sir, V N Ingole sir आणि आमचे तरुण तडफदार त्यावेळेचे, असा खरं तर प्राध्यापकाला तरुण तडफदार शब्द लागत नाही, तो राजकारण्याला लागतो. पण आमच्या कॉलेजात त्यावेळेस हिरोपेक्षा स्मार्ट दिसणारे माझे प्राध्यापक होते आदरणीय दहिफळे सर. सरांचं जॅकेट आणि सरांचं येणं बघलं तर काळजाला कोणाचे धस्स करावं इतका त्यांचा आदरपूर्वक दरारा या महाविद्यालयामध्ये होता, तो आम्ही कायम जपला. त्यामुळे हिरवळीवर आमच्या प्रेमाची काही हिरवळ फुलली नाही आणि त्याचं आमच्या मनात कसलंही दुःख नाही. कारण माझे क्लासमेट जे होते ज्यांनी प्रेमाची हिरवळ फुलली त्यांच्या आयुष्याचा आता बेश्रम शब्द थोडा. आता काही जण छत्रपती संभाजीनगरच्या हॉटेलमध्ये दोघं मिळून वेटरकी करतायत. एक पुण्याच्या खाजगी रुग्णालयामध्ये हरनाळे सरांना ती सगळीच नावं तोंडपाठ असतील मी जर सांगितलं तर, म्हणून सांगता येत नाही, कारण बावीस वर्षाचा इतिहास सांगणं यासाठी होतं की प्रेमाची हिरवळ ही काही क्षणासाठी असते, पण आयुष्याची हिरवळ जपायची असेल तर गुरुवर्यांनी दिलेला सल्ला आणि मायबापाने दिलेले संस्कार आणि देशाने दिलेले उपकार विसरून आपल्याला चालत नाही. आणि म्हणजे तिन्हीची सांगड घालून आपल्याला कुठं जायचं असेल तर आपल्या आयुष्याच्या नव्या हिरवळीकडं. मी स्टेटस ठेवणाऱ्यांचा फार हेट करतो, यासाठी करतो की तुमचे स्टेटस बघून कोणीतरी खाली लाईक करत असेल, नाही लाईक करत असेल, पण तुमचं स्टेटस ठेवता येईल इतकं आपलं स्वतःचं स्टेटस करा, ज्यामुळे तुमच्या मायबापाचं स्टेटस गावातलाच वाढेल आणि त्यांच्या जे कष्टाला ब्रेक लावायचा आहे ते तुमच्या आयुष्यात झालेल्या ब्रेकअप पेक्षा खूप महत्वाचं आहे.
अलीकडच्या काळात प्रेम खूप लवकर होतं, इतकं लवकर होतं, सकाळी पटते, संध्याकाळी जाते, दुसऱ्या दिवशी याचं ब्रेकअप होते, हे बारमध्ये दिसतं, तिच्यावर काही फरक पडत नाही, तिचा रिचार्ज दुसरा करायला सुरू करतं. पोराचं पण तसंच आहे, एखाद्या पोराला फटकन दगा दिला की त्याचं दुसरं सुरू होतं, पण आयुष्याचा कंगालपणा आपल्या कधी संपणार आहे हे बघायची वेळ आहे. आता दंगली अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात घडतात, इतक्या दंगली वाढल्या दगड्या साहेब की दंगली घडवणारे हात हे नव्वद टक्के तरुणांचे आहेत, ही आपल्या देशाची शोकांतिका आहे. आणि मग आपले हात दंगलीत घालून दंगल भडकून माणसं मारायची का ती दंगल विझवण्यासाठी शांतता कमिटीत जाऊन शांतता घडवून त्या लोकांना वाचवायचं, हे ठरवण्याची वेळ आता तुमच्यावरती आहे. म्हणजे तुम्ही तरुण आहात. देशासमोर सगळ्यात मोठे दोन प्रश्न आहेत, एक पडलेलं पाणी वाहून जाणारं आणि बिघडलेली तरुणाई पुन्हा नीट करणं. आणि मग या दोन्ही प्रश्नांवरती उत्तर कुठं सापडतं, तर ते उत्तर फक्त तरुणांजवळ सापडतं. मी माझ्या आईवडिलांच्या कष्टाला ब्रेक नाही लावू शकत, परंतु माझं ब्रेकअप झालं की दारू प्यायला जातो, यापेक्षा रानावनात हिंडून काम करणाऱ्या, कुठं हमाली करणाऱ्या, ऑटो चालून तुम्हाला पैसे देणाऱ्या, किराणा दुकानामध्ये नोकर राहणाऱ्या, एखाद्या पाटलाकडे सालगडी असणाऱ्या, किंबहुना एखाद्या खाजगी शाळेमध्ये मास्तर शिक्षक असणाऱ्या शिक्षकाची आपण लेकरं नक्की असाल. आपल्यापैकी एखादा बाप नक्कीच कलेक्टर, आमदार, खासदार किंवा मंत्री नाही याची मला शाश्वती आहे. आणि मग जे आमदार, खासदार, कलेक्टर आपले बाप नसतील तर कलेक्टरचा बाप होण्याची संधी त्याला देण्याची ताकद आपल्यामध्ये आली पाहिजे, या मताचा आहे. पत्रकारितेतले मार्गदर्शक इथं बसले आदरणीय नागापूरकर साहेब, त्यांचा सहकारी आहे दत्ताहरी धोत्रे. दत्ताहरी धोत्रेला कलेक्टर होता आलं नाही, माझे काका आहेत मुळात. त्यांची खूप इच्छा होती पुढे जाऊन बी ए राज्यशास्त्रामध्ये शंभर पैकी शंभर मार्क घेणारा महाराष्ट्रातला पहिला विद्यार्थी असेल दत्ताहरी धोत्रे. त्याला स्पर्धा परीक्षा करायची खूप इच्छा होती, दुर्दैवानं करता आली ना, भाकरीचा प्रश्न होता. नांदेडच्या देशोन्नतीमध्ये त्यांनी पत्रकारिता सुरू केली, मात्र पोरग त्यांचं I P S झालं. आणि मग एका एस पीचा बाप म्हणून मिरवताना जो घमंड अंगामध्ये येतो तो घमंड तुमच्या मायबापात आला पाहिजे. यासाठी तुम्हाला प्रेमाच्या हिरवळीपेक्षा पुस्तकाची हिरवळ, अभ्यासाची हिरवळ आणि त्यातलं आपल्याला काय गमक सापडतं हे बघणं आवश्यक आहे. एकदा नोकरी लागल्यावर बघा लई हिरवळी फुटतात, पुन्हा इतक्या हिरवळी फुटतात की तुम्ही कोणती हिरवळ हातात घेऊ याच्यासाठी प्रश्न पडत. आणि अलीकडे पोरींचं चॉईस फार मोठ्या वाढल्यात बरं का मॅडम, तुमचा काळ फार वेगळा होता. तुमच्या काळामध्ये इतकं चांगलं होतं, इतकं चांगलं होतं की तो सुवर्णकाळ बघण्याची सुद्धा संधी आमच्या पोरांना मिळाली नाही. आता आमच्या पोरांची फार आहे, पोरींच्या चॉईस इतक्या वाढल्यात. तुमच्या काळामध्ये तुम्ही पोरग बघायला सुद्धा पाहिलं नसाल, आई वडिलांना सांगितलं शादी करणार आहे, शादी हो गई. आता पोरगी बँक बॅलन्स पासून बघायला, बरोबर आहे का? म्हणजे आलती तुला बघायला.
नुसतं बँक बॅलन्स नाही, घर कसं आहे, घरात मायबापासोबत लेकरं किती राहतात, तू एकटा असलास तर बरं आहे, तुला दोन भाऊ तीन बहिणी असल्यावर तुझी सोयरीक म्हणजे इतकं एकुलतं एकाकीपण आम्हाला लागायला लागले. पूर्वी आजी आजोबा सहा चुलते, त्यांच्या सहा बायका, त्यांचं जत्रावळ, एवढं लोक असायची तर घरात करमायचं. आता मम्मी एका रूम मध्ये आहे, पप्पा एका रूम मध्ये आहे, पोरगी एका रूम मध्ये आहे आणि तीन तिन्हीकडनं चॅटिंग वेगवेगळे सुरू आहे. सकाळी बघलं तर सगळ्याच्या मोबाईल मधले चॅट डिलीट आहे. म्हणजे इतकं स्वस्त आपलं प्रेम झालंय. किती भीती आपल्या मनामध्ये. चुकून आपण आपल्या प्रेयसीला जर मेसेज केला की तुझ्याशिवाय करमत नाही, तर तो मेसेज ठेवून फिरण्याची हिंमत आहे का आपल्यात? अजिबात नाही. बाप बघला तर मारतो, माय बघली तर मारते, मित्राला कळलं तर त्याने स्क्रीनशॉट घेऊन पुऱ्या भारताला फिरवते. बरोबर आहे की नाही? आणि मग लगेच आपल्याला डिलीट मारावं लागतं. इतकं आपलं म्हणजे हलकं प्रेम झालंय. सर माफ करा, मी प्रेमपत्र लिहून द्यायला दहा रुपये घेत गेलो. या महाविद्यालयामधली काय आमची होती त्यावेळेची मित्रमंडळी ज्यांना प्रेम व्हायचं. अरे प्रेम होतं रे ते, पण ते कुठपर्यंत डोक्यात ठेवायचं आणि आपल्याला काय घडायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण आपण आता साहेब आमच्या डोक्यात आले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ज्यांनी ज्यांनी राष्ट्र घडवलं त्या त्या माणसातला एक अंश जरी आपल्याला उचलता आला, एकोणीसशे सत्तेचाळीसची वाट बघायची, दोन हजार सत्तेचाळीसची वाट बघायची गरज पडत नाही भारताला. तत्पूर्वी आपला भारत विकसित होतो. फक्त आपलं नियोजन. मी म्हणत नाही की तुम्ही सगळेच देश घडवा, फक्त मी एवढंच म्हणणार आहे, तुम्ही स्वतःला घडवा. तुमचं घर घडलं आणि एकेकाचं घर घडलं तर आपोआप राष्ट्र घडतो. आणि म्हणून मला स्वतःला घडायची आहे, एवढी उमेद आपल्या मनात असायला हवी.
करतो. पण आनंद कशामध्ये मानायचा आहे ही ज्याची त्याची प्रत्येकाची आपली आपली प्रवृत्ती असतो. प्रत्येक प्रॉब्लेम मध्ये आनंद दिसतो. प्र-, कारण काय माहितीये का? कारण त्या माणसाने आयुष्य जसं आहे तसं स्वीकारलेलं असतं. आणि काही माणसं अशी असतात की दुनियेचं टेन्शन सगळं त्यांच्याच डोक्यावर आणि दुसऱ्यांना टेन्शन द्यायला पुन्हा तयार. आपण एकटे घेत नाही टेन्शन, आपण एकटे दुःखात राहत नाही, दुसऱ्यालाही दुःखात कसं टाकता येईल, त्यालाही टेन्शनमध्ये कसं जा-, पाठवता येईल याचा प्रयत्न करतात. आणि काही माणसं अतिशय मग आयुष्यात आनंदी व्हायचं असेल तर कोणती गोष्ट पाहिजे? पॉझिटिव्हिटीचं दुसरं नाव ॲक्सेप्टन्स हेच आहे. तुम्हाला सगळे सांगतात की पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह व्हा, म्हणजे काय व्हा? म्हणजे ॲक्सेप्ट करा लाईफ ॲज it is. त्याच्यातले चढ उतार आहेत, चढ उतारासकट, त्याच्यातल्या खासखाग्यासकट, त्याच्यातल्या संकटांच्या आनंदी मित्रांनो दुसरा कोणी नाही. बस मला सुद्धा त्या कथेच्याच, अ, काय म्हणतात त्याला, ऐकण्यामध्ये किंवा त्या परिप्रेक्षामध्ये राहायचं आहे. तुम्हालाही राहायचं असेल आणि तुम्ही आता मला नाही वाटत काही ऐकण्याच्या मनस्थितीत असाल. तुम्हाला बक्षिसं पाहिजेत, होय ना? आणि सकाळपासून आहात, कदाचित भूक लागली असेल, कदाचित नसेल, पोट भरलंही असेल नाचून आणि खेळून आणि आणि परत परीक्षा झाली की थर्ड इयरच्या पोरांचं तर फार मोठं दुःख असतं की आपल्याला आता याच्यानंतर हे कॉलेज.
तेच या ठिकाणी आपल्या वेळातला वेळ काढून माननीय जिल्हाधिकारी अभिजितजी राऊत साहेब आले आणि आपल्याला एक अत्यंत मोलाचं मार्गदर्शन एक बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्यासाठी त्यांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच यांना आभार मानतो. यासोबतच नांदेड एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय पदाधिकारी नौनिहाल सिंगजी जहागीरदार साहेब, माननीय श्री दागडिया साहेब आले, या सर्वांचे मी पीपल्स महाविद्यालयाच्या वतीनं आभार मानतो. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर्यन जाधव सर, उपप्राचार्य डॉक्टर एन सिद्धेवाड.